नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 27 मे 2024ला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समितीचा शरबती आवक 391 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समितीचा शरबती आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समितीचा शरबती आवक 88 क्विंटल, कमीत कमी दर 2850, जास्तीत जास्त दर 3500 आणि सर्वसाधारण दर 3200 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समितीचा शरबती आवक 911 क्विंटल, कमीत कमी दर 2590, जास्तीत जास्त दर 3945 आणि सर्वसाधारण दर 3150 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 474 क्विंटल, कमीत कमी दर 2450, जास्तीत जास्त दर 2800 आणि सर्वसाधारण दर 2625 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक 68 क्विंटल, कमीत कमी दर 2440, जास्तीत जास्त दर 2545 आणि सर्वसाधारण दर 2492 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 2400, जास्तीत जास्त दर 2600 आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक 509 क्विंटल, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर 2618 आणि सर्वसाधारण दर 2514 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 आवक 233 क्विंटल, कमीत कमी दर 2145 175, जास्तीत जास्त दर 2390, जास्तीत जास्त दर 2300 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 143 क्विंटल, कमीत कमी दर 2020, जास्तीत जास्त दर 2650 आणि सर्वसाधारण दर 2370 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक 57 क्विंटल, कमीत कमी दर 2010, जास्तीत जास्त दर 3170 आणि सर्वसाधारण दर 2900 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात 2189 आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त दर 2401 आणि सर्वसाधारण दर 2200 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 27 मे 2024ला गव्हाची जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. पुणे बाजार समितीचा शरबती आवक 391 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5000 रुपये प्रति क्विंटल. बार्शी बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4000 आणि सर्वसाधारण दर 3400 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर 3 कमीत कमी दर 2175, जास्तीत जास्त दर 2390 आणि सर्वसाधारण दर 2300 रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर 2300, जास्तीत जास्त दर 2450 आणि सर्वसाधारण दर 2400 रुपये प्रति क्विंटल. नांदगाव बाजार समिती जात 2189 कमीत कमी दर 2801, जास्तीत जास्त दर 3150 आणि सर्वसाधारण दर 3150 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 24 मे 2024ला एकूण आवक होती 11,785 क्विंटल आणि आज दिनांक 27 मे 2024ला एकूण आवक आहे 9,006 क्विंटल, म्हणजे एकूण 2,779 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 24 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5,000 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 27 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5,000 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे कोणत्याही प्रकारच्या दरामध्ये फरक पडलेला आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.